दह्याची कढी म्हणलं की प्रत्येकालाच आवडते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीची ही कढी. कढी आपण बऱ्याच वेळेला करतो, पण तुम्ही कधी कढी भोपळा करून बघितलाय का? गरमागरम कढी भोपळा बघितला की मन राहवत नाही. वाफळलेल्या भातासोबत खा किंवा मग भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत. हा कढी भोपळा एकदा केला तर वारंवार कराल. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीची कढी जरा वेगळ्या पद्धतीने करून बघा, मस्त लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर कढईमध्ये साधारण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घ्यायचे. त्या पाण्यामध्ये इथे मी आता दुधी भोपळा घेतला आहे. त्याची साल काढून ती अशा प्रकारे छान असं चिरून घ्यायचे. पाव किलो दुधी भोपळा घेतला आहे. दुधी भोपळा घेताना काळजी घ्यायची की तो कोवळाच असावा, जुना भोपळा आपल्याला तो घ्यायचा नाही. कोवळा भोपळा घेतल्यामुळे या कढी भोपळ्याची चव खूप छान लागते. आता आपल्याला मंद गॅसवर हा दुधी भोपळा हा आहे तो त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेणार आहोत. तर कढी भोपळ्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन छोटे चमचे कच्चे शेंगदाणे घ्यायचे. ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. शक्यतो कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घ्याव्या, त्यामुळे या कढी भोपळ्याला आणखीन छान चव येते. आता हे मिक्सरमधून आपण याचं वाटण करून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये एक वाटी दही घेतलं आहे. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा देखील वापर करू शकता. आता आपल्याला हे दही अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये छोट्या चमच्याने मी दोन चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहे. आणि आता हे बेसन पीठ या दह्यामध्ये आपल्याला व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. जर तुम्ही या ठिकाणी ताकाचा वापर करत असाल तर अर्धी वाटी ताकामध्ये बेसन पीठ छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर राहिलेलं ताक त्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. अशा प्रकारे व्यवस्थित हे या ताकामध्ये आपण हे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित छान असं घुसळून घेतलं आहे. आता ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्या वाटीने दीड वाटी पाणी आता या पिठामध्ये या दह्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आता हे परत एकदा छान घुसळून घ्यायचं आणि आता घुसळल्यानंतर हे ताकाचं आणि पिठाचं मिश्रण आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत तिथे दुधी भोपळ्याला सुद्धा छान उकळी आली आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हा दुधी भोपळा शिजवून घ्यायचा नाही. तो साधारण सत्तर ते ऐंशी टक्के इथे छान शिजला आहे. आता दुधी भोपळा आहे तो पाण्यासकट आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. लक्षात ठेवा, इथे हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, कारण दुधी भोपळ्यातले सगळे पोषक पदार्थ जे आहेत ते या पाण्यामध्ये उतरलेले आहेत, त्यामुळे हे पाणी आपल्याला कढीसाठी वापरायचं आहे.
कढई गरम करून त्यामध्ये आता मी साधारण दोन छोटे चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. पाव छोटा चमचा हिंग टाकून घेतला आहे आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. पानं तडतडली की यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं ते टाकून घ्यायचं. आणि आता हे वाटण साधारण दोन ते अडीच मिनिट छान मंद गॅसवर आपण हे परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची देखील कच्चीच टाकलेली आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीची टेस्ट छान येण्यासाठी आपल्याला हे छान असे परतून घ्यायचे. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण यामध्ये टाकत आहोत थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कढी फाटण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही मीठ सगळ्यात शेवटीसुद्धा टाकलं तरी चालेल, पण अशा प्रकारे जर मीठ टाकून घेतलं तर ते जी मिरची आहे आणि लसूण आहे, शेंगदाणे आहे ते एकदम छान असे परतून होतात. मिरची छान परतली म्हणजे कढीला कच्चेपणा आणि मिरचीची कडवट अशी टेस्ट येत नाही. हळद थोडीशी टाकून घ्यायची आणि ती देखील या फोडणीत छान परतून घ्यायची. त्यानंतर जे आपण ताकामध्ये पिठाचं मिश्रण करून ठेवलं होतं ते आता यामध्ये टाकून घ्यायचं. आता भोपळ्यामध्ये जे पाणी शिल्लक आहे त्यातलं साधारण पळीभर पाणी आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. साधारण पळीभर पाणी मी घेतलं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण ताकाचं आणि पिठाचं एकत्र मिश्रण बनवलं होतं त्यामध्ये मी हे पाणी टाकून ते भांडं हिसळून यामध्ये टाकणार आहे. आता कढी फाटू नये यासाठी मंद गॅसवर ही कढी आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं छान उकळून घ्यायची आहे आणि उकळताना मात्र एकसारखं पळीने हलवत राहायचं, म्हणजे कढीही फाटणार नाही. कढी फाटू नये यासाठी मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे मीठ जर तुम्ही सगळ्यात शेवटी टाकलात तरीही चालेल, म्हणजे कढी फाटण्याची भीती नाही. तुम्ही बघू शकता एकदम मंद गॅसवर मी साधारण तीन ते चार मिनिटं कढीला छान उकळी आणून घेतली आहे. एकदम मस्त अशी आपली इथे कढी इथे तयार झाली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे की जो आपण दुधी भोपळा घेतला आहे शिजवून किंवा सत्तर ते ऐंशी टक्के आपण हिला जे शिजवून घेतला आहे तो आता पाण्यासहित आपल्याला या कढीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कढीला रंग किती सुंदर आला आहे. अगदी घरभरात आत्ताच सगळीकडे घमघमाट सुटला आहे. अशी वाफाळलेली कढी बघितली ना की लगेचच मन राहवत नाही आणि बा गरम गरम भातासोबत ही कढी तुम्ही ट्राय करा, खूप छान लागते. तर आता साधारण तीन ते चार मिनटं परत एकदा मंद गॅसवर आपण हा भोपळा आहे तो कढीमध्ये छान एकजीव करून घेतला आहे, त्याला उकळी काढून घेतली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकून घ्यायची आणि मस्त इथे कढी भोपळा आपला तयार आहे. वाफाळलेल्या भातासोबत गरम गरम भाकरीसोबत ही गरम गरम कढी भोपळा एवढी छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. मुलांच्या आवडीची तर ही कढी आहेच, पण अशा प्रकारे थोडीशी वेगळ्या प्रकारची कढी तुम्ही ट्राय करा, खूप छान लागते. गॅस मी आता बंद केला आहे आणि तुम्ही बघू शकता कढीला रंग सुंदर आला आहे, चव तर अप्रतिम लागते. अशा प्रकारचा कढी भोपळा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला.
रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, या प्रकारचा कढी भोपळा नक्की करून पहा आणि केलात तर फोटो मात्र शेअर करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशाच मस्त मस्त रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.